तीन.
गणपती बाप्पा घरी असताना आपल्या घरी आलेला आहे आणि आज गौरी पूजन आहे त्याच दिवशी आणि त्याची ओपनिंग केली आणि खरंच खूप छान वाटतं.
आज आपले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि Silver Play Button आपल्या घरी आलेलं आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तर असे करत करत आपल्या घरी तर बाप्पाचे आगमन झालेलं आहे आणि आपण सगळेजण वर्षभर याची वाट बघत असतो. ते आपले सगळे पाच दिवस चालू असतात. बाप्पा तर आपल्या घरी आले, आज स्पेशल दिवस आहेच आणि बट त्याच्यामध्ये अजून एक स्पेशल मुमेंट आहे आमच्या लाईफमध्ये आज,
म्हणजे त्याचे भरपूर मेहनत केली, त्याची भरपूर दिवसापासून वाट बघत होती.
तर ते म्हणजे की आपले एक लाख सबस्क्रायबर तर गेल्या महिन्यामध्ये पूर्ण झाले आणि त्याच्यानंतर अवघ्या दहा दिवसामध्ये आपलं Silver Play Button देखील आलं, बट ते आम्ही अजून काही शो नाही केलं. तर फायनली गेले चार वर्ष आपण ज्याची वाट बघत होतो तर ते आपले एक अचिव्हमेंट यूट्यूबकडून आपल्याला आलं आहे आपलं Silver Play Button. तर आज बाप्पा चरणी आम्ही ते ओपन करणार आहोत आणि तुम्हाला देखील दाखवणार आहोत.
चला जाऊया, पहिल्यांदा बाप्पाच्या चरणी ठेवूया.
सो हे बघा, हे पार्सल आलेलं आहे इकडे आपलं Silver Play Button याच्यामध्ये आहे. चला आता इथे बाप्पा समोरच ओपन करूया. हो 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 हा बघा, तर इकडे आपलं फायनली Silver Play Button आलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपण याला आपला बाप्पाच्या चरणी ठेवूया.
मस्त बघा मेहंदीचा फळ. चला गणपती बाप्पा मोरया ठेवते.
हे बघा इकडे आम्ही सगळेजण बसलोय आणि आता सगळ्यांसमोरच फॅमिली ओपनिंग पण करूया. हा इकडे बॉक्स आहे, हे तुम्ही बघितलं की नाही अजून? <laughs> बघितलंच की नाही अजून काय याच्यामध्ये? नाही? चला, एक दोन तीन. सो असं आपल्या इकडे हा प्ले बटन आहे. आवडला काय? काय बोलू? हां, त्याच्यानंतर इकडे हा लेटर आहे. हे बघा, तुम्ही पॉज करून वाचू शकता. इकडे याच्यामध्ये आपले सगळे विशेष दिलेले आहेत बस. आणि एवढं इकडे परत इकडे सिल्वर आहे, गोल्डन आहे आणि डायमंड आहे. कधी येईल मग?
हो आता सिल्वर तर आले आहे, आता गोल्डन डायमंड येऊ दे लवकरच. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या.
तर बाबा हे घ्या, हो का आपला प्ले बटन.
तेव्हा
कसं वाटतंय मग बाबा?
जीवनामध्ये येऊन आम्हाला असं वाटलं नव्हतं की Kokanchi Anjali बनेल आणि तिने एवढा नाव लौकिक करील. बघता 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 तिने अनेक ह्याच्यामध्ये भरारी मारली आणि त्या पद्धतीने आज त्यांनी तिचा नाव लौकिक केलेला आहे. तेव्हा तुमच्या सर्व फॅमिलीच्या वतीने मी तुमचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा काय मग?
खूप बरं वाटतं आज. म्हणजे इतर इतर लोकांचं आम्ही बघितलं होतं, यूट्यूबर लोकांचं, पण आज मला स्वतःचा यूट्यूबर चॅनल Silver Button खूप बरं वाटतंय.
आणि खरोखर म्हणजे असं पहिलं असं वाटायचं नाही, दुसऱ्याचा आला की हा बाबा हा Silver Play Button म्हणजे कसा असतं नाही, कसं असतं बघूया आता असतं तरी कसं, भले बघितलेलं असतं सगळ्यांचा, पण असं वाटायचं ना खरोखर आज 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 चांगल्या घरी म्हणजे बाप्पा गणपती बाप्पा घरी असताना आपल्या घरी आलेला आहे आणि आज गौरी पूजन आहे त्याच दिवशी आणि त्याचे ओपनिंग केलं आणि खरंच खूप छान वाटतं.
खूप आनंद झालाय.
आता हा Silver Play Button आलाय ना तर तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद तर आहे, तर त्याच्यामध्ये सतीश, निखिल ह्यांनी सुद्धा आम्हाला खूप छान सपोर्ट केला, त्यांचा सुद्धा लय मला सपोर्ट भेटला. आणि असंच नेहमी प्रेम करत राहा. माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि माझ्या मिस्टरांचा, मुलांचा, सगळ्यांचा, माझ्या पूर्ण घरच्या फॅमिलीचा सपोर्ट, त्याच्यामुळे हा मी एवढा करू शकले. तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.
अतिश भाई आपला शेफ घरातला, काय मग कसं वाटतंय?
ही आपण पहिली व्हिडिओ बघितलेली तुम्ही, केळ्यांची भजी, ते आम्ही व्हिडिओ बघत असतो, ते बघून व्हिडिओ हसायला येतात. पण नंतर दादाची एडिटिंग, मम्मीच्या रेसिपी सर्व अपग्रेड झाल्या. परत आमचा बाहेर फिरणं वगैरे, पण नंतर रील्स आल्या, त्यामुळे रील्सचा पण तुमचा चांगला प्रतिसाद भेटला आणि त्याच्यामध्ये सर्व भेटलंय यूट्यूब प्ले बटन.
नंतर इकडे मामी,
मला ना काय बोलू समजत नाही.
समजत नाही पण बोलायला लागेल आता काहीतरी, कसं वाटतंय?
छान वाटतं, पहिल्यांदा हातात घेतला, एकदम भारी वाटतं.
नंतर आयुष,
असले बोलायचं ना की आपला कधी येईल, आपला कधी येणार.
आपला आला फायनली आता. मस्त वाटतंय.
आता स्टोऱ्या टाकाल.
अरे आमच्या गोलूचा पण आता द्या. अरे गोलू लय फेमस आहे.
हो, घे घे हात पकड.
अरे गोलू पकड, अरे पकड गोलू.
ये पकड आपला आहे.
आ एक नंबर, एक नंबर.
गोलून रिव्ह्यू, गोलून रिव्ह्यू,
शिरूला पण दे, शिरू.
तात्या वाकून बघताय.
तात्या बाय, आमचा तात्या बाय
हो.
रिऊ आमचा रिऊ
मस्तीखोर.
मस्ती कर सगळे. आणि खरंच मला ना म्हणजे हा प्ले बटन आला ना तर माझे हे पोरं म्हणजे ढोलू गोलू, अजून एक आरो नाही आला, तो खाली झालाय.
मस्ती गोड.
तर हे सगळी पण म्हणजे आले तर म्हणजे हा कर तो कर, त्यांचं पण खरंच खूप मला लय आवडतं लहान पोरं वगैरे आले की. तर मला आणि ह्यांना म्हणजे आमच्या पोरांना सगळ्यांना घरात लहान मुलं आमच्या घरात आली ना की भरपूर बरं वाटतं.
त्यामध्ये
आम्ही जेव्हा मुंबईवरून गावाला यायचो ना आणि ही पोरं पहिले वरती यायची, काकी का हा माझ्याला आहे, माझ्याला आहे,
तर खरंच खूप छान. हा व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव.
Kokanchi Anjali.
आम्हाला व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव, आपल्या युट्यूबची व्हिडिओ बनव. हे हे लोक आम्हाला प्रोत्साहन करायचे.
आणि आणि आम्ही मे महिन्यामध्ये पण सुद्धा आपण व्हिडिओ बनवले नाही, तर कलिंगडचा ज्यूस वगैरे ते सुद्धा हे मुलं होती, त्या सुद्धा व्हिडिओ आपल्या शॉर्ट होत्या, त्या पण खूप चांगल्या गेल्या.
इकडे तुम्ही पाहू शकता घरामध्ये कोण कोण आहे. आपल्या इकडे गोलू आहे, जो की आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये व्हायरल झालाय. गोलूला आपल्या सगळे लोकांचा लय भरभरून प्रेम भेटलंय व्हिडिओजमध्ये. त्याच्यानंतर इकडे आयुष आहे, सगळ्यात पहिला करता करता व्हिडिओचा केळ्याचे भजी खाणारा.
केळ्याचे भजी खाणारा.
नंतर इकडे मामी आहे, तिकडे रिऊ, शिरू, बाबा आणि इकडे आपले मेन सपोर्ट सिस्टम पप्पा. तर अशा प्रकारे एकदम चांगल्या दिवशी आम्ही तुम्हाला देखील गोड बातमी दिलेली आहे, जे की आमचं प्ले बटन आलेलं आहे. आणि हे सगळं तुमच्यामुळे सगळं पॉसिबल झालं आहे, तुमचं जे सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद आहे, त्याचमुळे आज आपले एक लाख सबस्क्राईबर पूर्ण झाले आणि Silver Play Button आपल्या घरी आलेलं आहे. तर मामी काय मग कसं वाटतं तुला?
मस्त वाटतं. आता आले होतं Silver Play Button Ganpati बाप्पाच्या चरणी तर अर्पण केलेलं आहे. प्ले बटन आहे ना तर आमचा नसून ना म्हणजे असं आमचा असं पूर्ण सगळं तुमच्या तुमचा सुद्धा आहे, कारण तुमचा ह्याला सपोर्ट आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा आलेला आहे. आणि खरं तसंच तुमचा सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वाद असू द्या.
तर इकडे पाहू शकता मस्त की आपल्या इकडे चॅनलचं नाव आहे Kokanchi Anjali आणि for passing one lakh subscribers. हे बघा, सो असं आपले प्ले बटन. फायनली आमचं जे गेल्या चार वर्षाचं स्वप्न होतं ते आज पूर्ण झालेलं आहे. दोन हजार वीसमध्ये आम्ही डिसेंबरमध्ये काहीतरी आमचा यूट्यूब चॅनल स्टार्ट केला होता आणि चार वर्षामध्ये आम्हाला आमचं प्ले बटन देखील घरी आलेलं आहे. तर खूप बरं वाटतंय, खूप छान वाटतंय. जे की आमचे पहिले व्हिडिओ होते जे आम्हाला आठवते, त्याच्यामध्ये आम्ही केळ्यांचे भजी बनवले होते आणि ती पण एकदम फनी व्हिडिओ आहे. त्याच्यावरती पण आम्ही एकदा कधीतरी रिॲक्शन व्हिडिओ बनवूत. आज गौरी पूजन आहे आणि त्याच चांगल्या दिवशी आम्ही आमचं प्ले बटन ओपन केलं आणि तुम्हाला देखील शो केला. बस ही आमची अशी छोटीशी व्हिडिओ होती आणि तुम्हाला सांगायचं होतं की आपलं प्ले बटन आपल्या घरी आलेलं आहे.
ही व्हिडिओ आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.
आणि चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ धन्यवाद.
Bye bye.
Bye bye. Ganpati Bappa Morya.
Morya. Bye bye. Morya.